नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजचे व्हिडिओ मी कटिंगही शिकवणार नाही आणि शिलाईही शिकवणार नाही. तर आज मी घेऊन आले हे पहा, हे सगळे ब्लाऊज दाखवणार आहे, तेही म्हणजे उरल्या सुरलेल्या कापडांचे वेस्टपासून हे सगळे सुंदर ब्लाऊज बनवले. तर तेच तुम्हाला आता हे बघा एक एक करून दाखवते. तर हे बाजूला ठेवते, तर मला व्यवस्थित दाखवता येईल. तर हा पहा पहिला ब्लाऊज. तर हेही कापड कमी होतं, हे बघा उरलेलं, हे पिंक दिसतंय, हे सुद्धा उरलेलंच होतं, म्हणजे ब्लाऊज शिवून थोडं थोडं उरलेलं होतं. मग मी इथे नेट अटॅच केली आणि हा सुंदरसा ब्लाऊज बनवला आहे. हा पहा, पाहू शकता तुम्ही. आणि बाही छोटी केली आणि बाहीला पायपिंग केले लव्हेंडर कलरच्या कापडाने, आणि इथे लेस लावून छानसा लुक दिलाय. इथे एक बटन लावलंय, हे पहा. आणि समोरून समोरून सुद्धा त्याच पद्धतीने केलंय. हे इतकं कमी पडत होतं, हे पहा इतकं. तर इथे सुद्धा मी नेट अटॅच केलेलं आहे आणि खूप सुंदर झालेला आहे ब्लाऊज. हा पहा. तर आता मी हा ब्ला बाजूला ठेवते आणि हा दुसरा ब्लाऊज. तर हा सुद्धा माझा खूप फेवरेट ब्लाऊज आहे, तसे सगळेच फेवरेट आहेत कारण सगळे सुंदर बनवलेत. तर हे पहा, हे सुद्धा कापड खूप कमी होतं, म्हणजे तीन तीन प्रकारचे तुकडे मिळून हा एक ब्लाऊज बनवला आहे मी. हे पहा, खूप सुंदर डिझाईन बनवली. म्हणजे हा नेट दिसतोय तो एक तुकडा होता, हा एक तुकडा होता, म्हणजे हा पीस बसेल इतकाच तुकडा होता आणि हा एक पीस बसेल इतकाच तुकडा होता. तर ह्याला सुद्धा बघा किती सुंदर पोटली बटनने छान डिझाईन बनवले. तर पोटली बटनमुळे खूप सुंदर लुक आलेला आहे ह्या ब्लाऊजला. आणि बोटनेकमध्ये बनवलं आहे आणि बाहीला सुद्धा कापड पुरलं नव्हतं, तर फ्रंटला मी हे बघा प्लेन ब्ल्यूने पूर्ण रेडी केलं आहे ब्लाऊज. थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये बनवला होता आणि पायपिंगला सुद्धा गोल्डन कलरचं कापड वापरलं आहे. म्हणजे खूप सगळे कापडं मिक्स आणि मॅच करून वापरलेत. इथे सुद्धा पायपिंग गोल्डन कापडानेच केले ही पहा. तर पाहू शकता तुम्ही ह्याचा लुक. आणि बाहीला सुद्धा बाहीला सुद्धा कापड खूप कमी पडत होतं, हे बघा. तर मी दोन तुकड्याने बाही बनवले फिश कटवाली, ही पहा. तर ह्या तुकडा, हा एक तुकडा लावला आणि हा एक तुकडा लावला, असे करून बाही बनवले आणि खूप सुंदर बाही झालेली आहे. वेअर केल्यावर तर खूप सुंदर दिसते, हे पहा. तर हे दोन तुकडे आणि हे दोन तुकडे असे मिळून दोन बाही बनवल्यात. तर हाही ब्लाऊज मला खूप आवडतो आणि बऱ्याच साड्यांवर मॅचसुद्धा होतो. तर हा ठेवते हा दुसरा ब्लाऊज.
आणि हा ब्लॅक आहे, हे पहा लायनिंगचा आहे. तर हा सुद्धा उरलेलाच कापड होतं. हे पहा, तर ह्यामध्ये असा बोटनेक बनवला आहे. हा सुद्धा खूप सुंदर झालेला आहे आणि इतकाच बसत होता ब्लाऊज आणि बाहीला कमी पडत होतं. हे पहा, कटोरी शिवलं आहे आणि बाहीला कमी पडत होतं तर प्लेन कापडाने दुसऱ्या सुंदर बाही बनवले. ही पहा, पाहू शकता. तर दुसऱ्या प्लेन कापडाने ही बाही बनवले. तर हा सुद्धा वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतो बाहीच्या डिझाईनमुळे. पाहू शकता तुम्ही बाही. तर हे सुद्धा एवढंच कापड होतं, म्हणजे जितकी बाही बसले तितक्याच उंचीचं कापड होतं ते. आणि ह्याच्यामध्ये बॅक फ्रंट होऊन बाहीसाठीच कमी पडलं होतं. तर असं कापड मी मॅनेज करून हा पूर्ण ब्लाऊज बनवलेला आहे. तर हा सुद्धा मला खूप आवडतो. आणि हा ब्लाऊज, तर हा ब्लाऊज शिवताना सुद्धा हे सुद्धा ड्रेस शिवून उरलेला होता, खूप वर्षापूर्वीचा ड्रेस शिवलेला होता आणि ब्लाऊज मी आत्ता शिवला आहे, जेमतेम एक महिना एक दीड महिना झाला असेल. तर हे पहा, तर माझ्या मुलाच्या वाढदिवसासाठी म्हणून मी ब्लाऊज बनवला हा मग, आणि यशची आई डिझाईन केले. तर ह्याची शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, पहा तुम्ही. आणि हे बघा, हे पण मला कमी पडत होतं कापड उंचीसाठी, उंचीसाठी कम कमी पडत होतं. तर मी इथे एक पट्टी लावली, जितकी उंची कमी होती तितकी, आणि गोटापट्टीने कवर करून घेतल्यावर बिलकुलच वाटत नाही की मी तिथे जॉईंट लावलं आहे म्हणून. तर ह्याचासुद्धा खूप सुंदर लुक आलेला आहे. आणि पायपिंगसाठी हे बघा, मी असं कॉन्ट्रास्ट कापड करून मिक्स आणि मॅच करून कापड वापरते आणि खूप छान ब्लाऊजला लुक येतो नेकला त्याच्या. तर असं केले. आणि बाही मला लॉंगच हवी, म्हणजे एल्बोपर्यंत हवी होती, तर बसत नव्हती. तर त्यासाठी मग मी हे बघा उजव्या बाहीला पूर्ण अखंड बाही बनवली, उजवी कुठेही जॉईंट न देता. पण डाव्या बाहीला मग मी खूप जॉईंट दिले, कारण डावी आपली पदराखाली झाकली जाते. हे बघा, इथे एक जॉईंट आहे, इथे एक आहे, म्हणजे तीन तुकडे मला जोडून डावी बाही तयार करावी लागली. ही पहा, आणि इथे सुद्धा एक मला जॉईंट द्यावा लागला, हे पहा इथे, कारण एवढा कमी पडत होता मला. तर इथे पण हा पदराखाली झाकला जातो म्हणून काही दिसत नाही. आणि हा प्रिन्सेस कटमध्ये बनवला आहे, हे पहा. आणि हा फ्रंट नेक आहे, तर खूप सुंदर झालेला आहे. आणि पायपिंगसुद्धा हे बघा मी कॉन्ट्रास्ट कपड्याने केलेले आहे, तर खूप सुंदर दिसतो. तर हा सुद्धा बाजूला ठेवते.
आणि हा हा सुद्धा माझा खूप फेवरेट ब्लाऊज आहे. तर हा मी म्हणजे पैसा वसूल झालेला आहे, फुल पैसा वसूल. कारण हे कापड जे होतं ते माझा हा ग्रीन प्लेन एक ब्लाऊज होता, म्हणजे पूर्ण शिवून जे ग्रीन शिवून पूर्ण उरलेलं कापड होतं त्यातून हा एक पीस निघाला. आणि ह्या डिझायनर म्हणजे हा ब्लाऊज एक शिवून ह्यातलं थोडंसं कापड उरलं होतं. तर ही डिझाईन मला खूपच आवडलेली, म्हणून मी मगाशी पहिला जो ब्ल्यू दाखवला त्याच पद्धतीने हा शिवला आहे. तर हा पहा, हा सुद्धा खूप सुंदर झालेला आहे. आणि तिथे मी त्या ब्ल्यूवाल्याला मी इथे पोटली बटन लावले, तरी मी इथे मोतीची लेस लावले आणि लेसने ह्याला लूक दिले, तर खूप सुंदर झालं आहे. आणि इथे सुद्धा ही लेस लावले आणि प्लेन कापडाने पायपिंग केले आणि फ्रंट प्लेन कापडानेच बनवलं आहे पूर्ण. हे पहा, थ्री पीस प्रिन्सेस कट होता. तर ह्याला मला खूप जॉईंट द्यावे लागले फ्रंटच्या पार्टसाठी, म्हणजे योकसाठी वगैरे. इथे मी आता हा झाकला जातो पदराखाली म्हणून ह्या साईडला मी वेगळ्या थोडासा मॅच होत नाही तरीसुद्धा वेगळ्या कापडाने योग लावून हा पूर्ण ब्लाऊज बनवलेला आहे. तर हा तर मला खूपच आवडतो ब्लाऊज. आणि भाई भाई ह्या ह्या कापडामध्ये बसली शॉर्ट छोटीशी. तर असे तुम्ही छोटे ब्लाऊज तुमचे बसत नसले तर तुम्ही तुमच्या छोट्या मुलीसाठी नक्कीच बनवू शकता. तर हा सुद्धा ब्लाऊज माझा आवडीचा खूप आहे, तर हा ठेवते. तर हा ब्लाऊज हा सुद्धा उरलेल्याच कापडातून आहे. तर खूप मोठा पन्ना होता, ब्लाऊजचा पन्ना मोठा होता, त्यातून उरलं होतं. बाही जेमतेम कशी तरी बसली शॉर्ट बाही, तर तिला सुद्धा थोडंसं डिझायनिंग के डिझायनर बाही बनवली ही पहा. तर हिचा सुद्धा खूप सुंदर लूक आलाय. एक दिवसासाठी घालायची होती साडी, मग साडीतलं थोडंसं कापड काढून साडीतला ब्लाऊज न शिवता हाच शिवला आणि साडीतलं थोडंसं काढून ही सुंदरशी डिझाईन बनवली. तर हाही खूप सुंदर झालेला आहे ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट आहे, पॅडेड ब्लाऊज आहे हा. आणि पायपिंगला प्लेन कापड वापरले दुसऱ्या एका ब्लाऊजचं. तर आता हा एक ब्लाऊज दाखवते. हा ब्लाऊज एकदम नव्या कोऱ्या साडीतलाच होता, पण ब्लाऊजचं कापड होतं एक असं प्लेन होतं आणि मला बाहीसाठी सुद्धा पुरवायचं होतं, बाही डिझायनर बनवायची होती, त्यामुळे ही पहा. तर कापड जास्तीचं हवं होतं म्हणून मग मी हे बघा, हा मी वन पीस शिवून वन पीस शिवला होता साडीचा आणि साडीचा जो पदर उरला होता त्यापासून बॅक पूर्ण बॅक बनवला, बॅक पार्ट आणि फ फ्रंट पार्ट दोन्ही झाले पदरामध्ये, हे बघा. आणि बाकीचं उरलेलं सर्व कापड मी ह्या बाहीसाठी वापरलं आणि ह्या डिझाईनसाठी वापरलं. तर ह्या डिझाईनचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहे. ही बॅक नेक डिझाईन आहे, तिचा व्हिडिओ अपलोड आहे, तर तुम्ही पाहू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. आणि ह्या बाहीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे चॅनलवर, तर ते सुद्धा पाहू शकता. तर इथे मी लक्ष्मीवाली ले हे लावले लेस, तर खूप सुंदर दिसते. तर ह्या दोन्ही म्हणजे बॅक बॅक नेक डिझाईनसुद्धा अपलोड आहे आणि बाहीची सुद्धा आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर हा फक्त पूर्ण पदर मॅच झाला होता माझ्या ह्या ब्लाऊज पीसाशी, परफेक्ट मॅच झालेला, त्यामुळे मी इथे वापरला तो, नाहीतर पडूनच होता पदर हा. तर खूप सुंदर दिसतो, वाटत नाही की मी वेगळ्या साडीचा पदर इथे लावला आहे म्हणून. तर असेही तुम्ही मिक्स आणि मॅच करून ब्लाऊज बनवू शकता. तर हा सुद्धा खूप सुंदर झालेला आहे ब्लाऊज. हे बघा, हे सुद्धा मोठ्या पन्न्याचं कापड होतं, तर त्यातून उरलं होतं, तर त्यात मी हे बघा ही डिझाईन बनवले. तर इथे प्लेन कापड घेऊन मी डिझाईन बनवले, सेमच कापड होतं पण प्लेन घेऊन डिझाईन बनवले. आणि इथे अजून दुसऱ्या कापडाने पॅच बनवलेत. हे पहा, तीन पॅच लावलेत इथे, एक दोन तीन, आणि खूप सुंदर डिझाईन बनवले आणि खूप छान वाटतो. हा सुद्धा खूप ब्लाऊज छान झालेला आहे, थ्री पीस प्रिन्सेस कट. तर आता बॅगमधून काढले तर खूप चुरलेले आहेत ते कपाटातून, आणि बाही एकदम ह्याची खूप छोटी झाली आहे, कारण कापड जेवढं होतं त्यातच मॅनेज केलं, त्यामुळे बाही खूप सुन छोटूशीच झाली होती, पण तरीसुद्धा छान दिसते. तर असा आहे हा ब्लाऊज आणि हा सिंपलच आहे. तर हा मी माझा ड्रेस शिवून जे कापड उरलं होतं त्यात हा पूर्ण ब्लाऊज मॅनेज केलेला आहे. तर बॅक फ्रंट दोन्ही बसले आणि इथे मी इथे लेस लावली आणि इथे लेसनेच हा पॅच केला, तर त्यांनी सुद्धा खूप सुंदर वाटतंय, छोटी बाही झाली. आणि हे लटकनसुद्धा मीच बनवलेत हाताने, तर लटकनची सुद्धा व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तर तीही पाहू शकता तुम्ही. आणि हा हा सुद्धा ब्लाऊज उरलेल्या कापडापासूनच बनवलेला आहे. तर ह्या ब्लाऊज हा ब्लाऊज म्हणजे दोन ब्लाऊज माझ्याकडे सेम आले होते, सेम डिझाईन सेम कलर, तर मॅच झाले. तर दोन्हीतलं थोडं थोडं जे कापड उरलं होतं त्यात मी हा एक ब्लाऊज बनवला आणि ह्याला कटवर्क डिझाईन केले. हे पहा, कटवर्क डिझाईन केले. तर हा सुद्धा खूप सुंदर झालेला आहे, प्रिन्सेस कट आहे. आणि बाहीसाठी आता उरलेलं तर असतं तर बाहीसाठी पुरत नाही, पण कसं तरी मॅनेज करू. तर तुम्हालाही अशा आयडिया याव्यात म्हणून हे ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.